नवोदित माहितीपट निर्मात्यांना प्रोत्साहन आणि पाठबळ देण्याच्या उद्देशानं यावर्षी पहिल्यांदाच मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात म्हणजेच मिफमध्ये डॉक फिल्म बझारचं आयोजन करण्यात आलं आहे. मिफच्या पहिल्या दिवशी आज डॉक फिल्म बझारचं दिल्ली क्राईम या गाजलेल्या वेबसिरीजच्या निर्मात्या अपूर्वा बक्षी यांच्या हस्ते उद्घाटन झालं. डॉक फिल्म बझारच्या माध्यमातून आलेल्या या संधीचा नवोदित माहितीपट निर्मात्यांनी फायदा घ्यावा, असं आवाहन बक्षी यांनी यावेळी केलं. डॉक्युमेंटरी फिल्म बझार हा चित्रपट निर्मात्यांना माहितीपट खरेदीदार, प्रायोजक आणि सहयोगी यांच्याशी जोडण्यासाठी एक अनोखं व्यासपीठ प्रदान करणारा कार्यक्रम आहे. आजपासून अठरा जूनपर्यंत एन एफ डी सीच्या प्रांगणात हा कार्यक्रम होणार असून यात दहा देशांमधील सत्तावीस भाषातील जवळपास दोनशे माहितीपटांवर चर्चा होणार आहे. याच परिसरात माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या प्रकाशन विभागानं पुस्तकांचा स्टॉल लावला आहे. या स्टॉलला बक्षी यांच्यासह सर्व प्रमुख पाहुण्यांनी भेट दिली. या प्रदर्शनात चित्रपट, कला आणि संस्कृती या विषयांवरील दुर्मिळ आणि नवी पुस्तकं मांडण्यात आली आहेत. मिफमध्ये आज दिग्गज चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल हे त्यांच्या पत्नीसह सहभागी झाले होते. सतीश शर्मा दिग्दर्शित यान चित्रपट बघण्यासाठी ते आले होते. यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला.